नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कुठलाही रोड असू द्या, हायवे असू द्या, दारू पिऊन गाडी चालवणे हे कितपत योग्य आहे? पहिला हा व्हिडिओ बघा. लोकांची ही सुद्धा प्रतिक्रिया असेल की तुम्हाला कसं माहिती आहे की तो दारू पिलाय? दारू पिलेला जो माणूस आहे ना, त्याचीच ही गाडी चालवण्याची पद्धत आहे. नवीन चालवणारा जो असतो गाडी, नवीन नौका बोलतात, तो एवढं मोठं धाडस करणार नाही इतक्या मोठ्या रोडवर. आणि जरी तो नौखा जरी असेल, पण त्याला माहीत असतं की नवीन असल्यामुळं ना त्याला या सगळ्या गोष्टी माहीत असतात की बाबा त्याला शिकवलेलं असतं की बाबा आपल्या लेनमध्ये चाललं पाहिजे. इथे तसं होतच नाही. तिची गाडी ज्या पद्धतीने लेफ्टला होते, राईटला होते, राईटच्या लेनला जाते, म्हणजे तो 100% दारू पिलेला आहे. नवखा माणूस इतका धाडस करणार नाही, इतक्या मोठ्या हायवेला गाडी घेऊन जाण्याचं धाडस करणारच नाही. बरं, एकटा असेल ना तरी तुम्हाला धोका आहे. गाडी समजा तुमचा दारू पिऊन गाडी चालवणे म्हणजेच धोका आहे तो. गाडीचं नुकसान, तुमचं स्वतःचं सुद्धा जीवाचं नुकसान. फॅमिली असेल तर मग बोलायलाच नको. बस सर्वात मोठं इथे ही गोष्ट आहे, या रोडवर डंपरसुद्धा येत आहेत. तुमची गाडी ज्या तऱ्हेनं राईटच्या लेनमध्ये जेवढी जाते, समजा तुमच्याकडे छोटी गाडी आहे आणि इतक्या मोठ्या अवजड वाहन जर असेल, मोठा डंपर असेल आणि त्यांनी जर त्याच वेळेला जर एखाद्या गाडीचा समोरून जर धक्का लागला, तुमची गाडी अक्षरशः फुटबॉलसारखी जाईल.
याच्यामध्ये स्वतःचा जीवसुद्धा गमवावा लागेल. लोकांना खरंच कळत नाही. आपली छोटीशी म्हणजे चुकी म्हणजे 100, 200, 500ची दारू पितो, पण अक्षरशः अक्षरशः आपलं जीवन मातीमोल होतं. आणि तेच इथं झालं. किती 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 लांबपर्यंत गेला तो. पण ज्याला ठोकलं त्याचा सुद्धा काय दोष नसेल. टू व्हीलरवाल्याला ठोकलं, काय ह्यांना बोलणार? म्हणजे तुमच्यामुळं दुसऱ्याचा पण जीव धोक्यामध्ये आहे एका दारूमुळे. तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.